ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ज्या माणसाने पन्नास खोक्यावरती चक्क आमदारकी विकली अशा माणसाने राऊत साहेबांवरती बोलावं.
उद्धव का
बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं नाव आहे. हा पक्ष तिकट विकत नाही तर गोरगरीब कार्यकर्त्याला आमदार खासदार बनवण्याची. परंतु तुम्ही पंचवीस वर्ष पक्षात होता त्यावेळेस तुम्ही पैसे घेऊन पैसे देऊन तुम्ही तिकीट घेतले.
फॅक्टरी आहे. होते
तुमची आमदारकी तुम्ही गुवाहाटीला जाऊन भाजपाला पन्नास कोटीमध्ये विकली आहात, त्याच्यामुळं तुम्हाला बोलायचा कुठलाही अधिकार. ज्या माणसाने पन्नास खोक्यावरती चक्क आमदारकी विकली अशा माणसाने राऊत साहेबांवरती बोलावं का?
नाही.
अहो, शिवसेना हा गोर गरीब काट्या कुट्यातल्या चिखला मातीतल्या शेतकऱ्यांच्या पोराशींना खासदार आमदार बनवणारा पक्ष आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं नाव आहे. हा पक्ष तिकट विकत नाही तर गोरगरीब कार्यकर्त्याला आमदार खासदार बनवण्याची फॅक्टरी आहे. परंतु तुम्ही पंचवीस वर्ष पक्षात होता त्यावेळेस तुम्ही पैसे घेऊन पैसे देऊन तुम्ही तिकीट घेतले होते का? अहो, मुळामध्ये तुमची आमदारकी तुम्ही गुवाहाटीला जाऊन भाजपाला पन्नास कोटीमध्ये विकली आहात, त्याच्यामुळं तुम्हाला बोलायचा कुठलाही अधिकार नाही. तुमचं कसं झालंय, चोराच्या उलट्या बोंबा.